अभिजित पळाला का?
हम्म. तुम्ही इथे होता ना,
मग काय झालं, तुम्ही नॉर्मल तर बोलत होते.
त्या- त्याच्यासाठी हिंमत लागते.
बापरे.
बघ थोडीशी दे त्याला, गरज आहे त्याला हिंमतीची.
देते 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 देते, थांब. का बरं पळाला रे तू?
कसला?
काय नाही, मी त्यांच्याबरोबर दोघांबरोबर डिस्कशन करत होतो.
मी आली म्हणून पळाला का? ते म्हणतात की त्याला तुला जरा हिंमत दे,
मला कशाबद्दल हिंमत दे?
मी क्रॉस क्वेश्चन करेल तुला आणि मग तुला उत्तर देता येणार नाही म्हणून तू पळाला. मला म्हणते जा जरा त्याला हिंमत दे. म्हटलं बरं.
काय वाईटपणा आहे हा.
आत्तापर्यंतच्या कुठच्या टास्कमध्ये ना ह्याने कधी काही प्लॅनिंग केली ना काय केलं ना कधी काय हे केलं, आणि ह्याला आमचा गेम दिसत नाही, ह्याला माझा गेम दिसत नाही.
मग असं तर सूरजला राग यायला पाहिजे अंकिताचा.
ॲज अ फ्रेंड.
सूरजला सहा फक्त दिखावासाठी दिले.
मग तुम्ही उगाच चांगलं पांघरून घालून जर वाईट बोलत असाल तर त्या माणसाला चांगलं थोडी म्हटलं जातं.
ते आपण बरे ना, आपण तोंडावर बोलतो लगेच चांगलं पण हे करतो.
जा बोल, हिंमत दाखव त्यांना जा.